सगळ्यांना दिसतं ते घर, पण त्या घरामागची स्त्री मात्र कुणालाच दिसत नाही. तिचा स्ट्रगल मात्र कुणालाच दिसत नाही. ती कौतुकाची किंवा सुट्टीची अपेक्षा करत नाही, कारण मनात एक समाधान घेऊन ती नेहमी जगत असते. मी माझं कर्तव्य अगदी मनापासून आज निभावलं. आपल्या सोयीसाठी ती इतरांची कधीच गैरसोय होऊन देत नाही, कारण हा प्रवास कधीही थांबणारा नाही आहे. ती फक्त दिवस काढत नाही, तर ती तिचे आयुष्य घडवत आहे. लोक तिला विचारतात, एवढं सगळं कसं काय करतेस? ती फक्त हसत म्हणते, मी फक्त घर चालवत नाही, तर मी माझं भविष्य देखील घडवत आहे. हाय, मी Rupali, welcome back to my channel. तर आज ना सकाळचं सगळं स्वयंपाक वगैरे आवरून दुपारीच व्हिडिओ शूट जो आहे तो करायला घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज काम म्हणजे ना, हे मला तांदूळ जे होतं त्या डब्यात भरून घ्यायचं होतं, कारण सकाळी इतकी गडबड झाली की मी थोडेसे तांदूळ फक्त काढून घेतले आणि मग तसंच पिशवी जी आहे ते ठेवून दिली, कारण मी ह्याला काल फील करायला विसरून गेली होती. आणि असं होतं बघा, सकाळच्या स्वयंपाकाच्या गडबडीमध्ये ना हे जर असं भरलेलं नसेल ना तर मग खूप गैरसोय होऊन जाते. तर आता ते भरून घेतलं. आणि काल रात्री ना लोलोला जरा पायाला लागलं होतं, त्याला रात्री मी औषध लावलं, पण थोडंसं त्याला दुखत होतं. इतकं फार मोठं काही त्याला लागलं नव्हतं, पण तरी लहान मुलांच्या हिशोबाने त्यांच्यासाठी ते मोठंच असतं. आणि त्यासाठी तो दुपारी मला आता इथे बोलत होता, मम्मी मला खूप दुखते, मला हळद लाव म्हणून. कारण मी त्याच्या दादाला म्हणजे प्रज्ञाला किंवा त्याच्या पप्पांना कधी असं काय दुखलं लागलं तर मी अशी हळद लावत असते. आणि हे त्यांनी बघून ठेवलं होतं, ऑब्झर्वेशन करून ठेवलं होतं. आणि मग तो माझ्यासाठी माझ्याकडे हट्ट करत होता, पण तो दुपारी झोपला नव्हता, त्यामुळे त्याला मी म्हटलं तू झोप, तू जेव्हा उठशील ना तेव्हा तुझ्या पायाला मी हळद लावलेली असेल. आणि आता तो झोपलेलाच होता, तर म्हटलं चला ही हळद गरम करून घेते आणि त्याच्या पायाला लावते. आणि खरंच हा ना खरंच उपयोगी ठरणारा असा नुसका आहे. आणि हा माझ्या जावेने मला सांगितलेला आहे आणि मी कायम आता तो पाळत आलेली आहे. खरंच त्याने फरक पडतो. त्यानंतर ते स्वयंपाक संध्याकाळचा करायला घेतला. स्वयंपाकामध्ये ना नाचण्याच्या भाकरी बनवायच्या होत्या, म्हणजे जवळजवळ अर्धा स्वयंपाक तर माझा तसा झालाच होता. आजकाल काय होतं ना की खूप साऱ्या गोष्टी मी ठरवून ठेवलेल्या असतात, तुमच्यासोबत शेअर करेन व्हिडिओमध्ये, पण इतकी गडबड होऊन जाते ना की मग तो कॅमेरा चालू करून शूट करणं थोडं पॉसिबल होत नाही. आणि अपेक्षा करते तुम्ही समजून घेत असाल, कारण रोजची इतकी गडबड असते ना तर सगळं वेळ देता येत नाही. आणि शूट करायचं म्हटलं ना की अगदी म्हणजे जेवढ्या कामांना आपल्या वेळ लागतो ना त्यापेक्षा एक तास तरी लवकर सुरुवात करावी लागते, तरच ते शूट वगैरे पॉसिबल होतं, कारण वेगवेगळ्या अँगलसुद्धा घ्यावे लागतात आणि त्यासाठी स्ट्रगलसुद्धा आहे. असो हा स्ट्रगल तर आपण करतच असतो. म्हणजे आता मला काहीतरी कॉन्टेंट छान करायचं आहे किंवा तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे, तर यासाठीचा स्ट्रगल तर मला करावाच लागणार आहे आणि मी तो प्रयत्नही करत असते, पण असो. तर इथे आता मी भाकऱ्या वगैरे सगळ्या टाकून घेणार आहे. आणि आजही ठरवलं होतं की खूप सारं शूट करेन किंवा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन, पण असं होतं ना की हळूहळू काम करायला इतकं सुरुवात केलं की मग असं होतं की राहून जाऊ दे, आज उद्या बघू वगैरे. आणि असेच माझे काही काही व्लॉग जे असतात ना ते इनकम्प्लीट राहून जातात, कारण सध्या ना सगळ्या गोष्टी मला ना अशा आवरायची सवय लागलेली आहे खूपच जास्त, आणि त्यामुळे ना हे सगळं स्किप होतं.
पण आता पुढच्या काही दिवसात ना मी हे सगळं प्रयत्न करणार आहे तुमच्यासोबत each and every thing share करण्याचा, ज्या तुम्हाला आवडतील किंवा तुमच्या उपयोगाला असतील. तर इथे गवाराची भाजीसुद्धा बनवायला घेतली आहे. काळ्या वाटाण्याची उसळ बनवली होती आज आणि भाकरी. काळ्या वाटाण्याची उसळ मला प्रचंड आवडते आणि आमच्या घरातही सगळ्यांना आवडते. आणि स्पेशली आमच्या कोकणामध्ये ना काळ्या वाटाण्याची उसळ जी असते ना ती खूप म्हणजे ज्या पद्धतीने बनवली जाते ना तर ती खूप छान लागते. आणि आज दिवसभर इतकी कामं केलीत ना सकाळपासून की सांगूही शकत नाही शब्दात. आणि त्याचमुळे ना हे सगळं गडबड झाले की तुमच्यासोबत शूटही करता आलं नाही, म्हणजे सोबत शेअरही करता आलं नाही मला. आणि उद्याचा दिवसही खूप जास्त बिझी असणार आहे, कारण उद्याही मला बाहेर जायचं आहे सकाळी आणि उद्या महाशिवरात्री आहे. तर सकाळी पहाटे उठून देवपूजा वगैरे करून मग सगळं घरातलं आवरून मला निघायचं आहे आणि लांब मला CSTला जायचं आहे, म्हणजे आम्ही सगळेच जाणार आहोत. त्यासाठी मला हे सगळं आवरूनसुद्धा घ्यायचं होतं आणि त्यासाठीच म्हटलं आज स्वयंपाक झाला की लवकर जेवून लवकर झोपायचं, म्हणजे सकाळी काय होईल ना लवकर उठता येईल. तर हा नेक्स्ट डे मॉर्निंगचा व्लॉग होता, ज्या दिवशी मी सकाळी सगळी पूजा वगैरे आवरून घेतली होती आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो CSTला. आणि CSTवरून आल्यानंतर मग मी हा अभिषेक जो आहे तो केला होता, कारण सकाळी एवढा मला अभिषेक करायला वेळच नव्हता, कारण मग शिवनामावलीसुद्धा मला करायची होती. त्यानंतर मला कालभैरवाष्टकसुद्धा वाचायचं होतं. म्हणजे बऱ्याचशा असतात आपल्या वाचनातल्या गोष्टी ज्या मी अशा काही स्पेशल दिवशी वाचत असते. तर मग ते सगळं मी आल्यावरच केलं. 10, 10:15पर्यंत मी घरी रिटर्न आली होती सकाळी लवकर जाऊन. आणि येताना काय केलं होतं, मी उतरली जेव्हा बसमधून तर खूप साऱ्या भाज्या वगैरे घेऊन आली होती, कारण आता उद्या उपवाससुद्धा सोडायचा आहे, तर भाज्या वगैरे लागणार होत्या. आणि मेथीची जोडी बघा 20 रुपयाला इतकी मेथी मला भेटली होती. आणि आज खरंच भाज्या स्वस्त वाटत होत्या मला. खरं तर शिवरात्रीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी उपवास वगैरे असतो तेव्हा पालेभाज्या महाग असतात, पण आज काय माहिती स्वस्त होत्या. तर रताळीसुद्धा घेऊन आली होती, पालक आणला होता. आणि पालक आणि मेथीची भाजी, पालेभाजी दोन्ही मिक्स करून जर तुम्ही कधी केलीत ना तर करून बघा, खूप टेस्टी लागते भाजी. मलासुद्धा आधी माहिती नव्हतं, जेव्हा दोन भाज्या शिल्लक थोड्या थोड्या राहिल्या होत्या तर मी एकदा करून बघितलं आणि खरंच खूप टेस्टी लागत होत्या. चवळीची भाजी आणि मेथीची मिक्स भाजीसुद्धा छान लागते. येताना मी आता पेरू आणलं, तर खूप दिवस झालं मला पेरू खायची इच्छा झाली, तर पेरू घेऊन आली. त्यानंतर द्राक्ष आणली होती, राजगिऱ्याचं पीठ आणलं होतं, कारण संध्याकाळी फराळाला हे सगळं लागणार होतं. आणि वरीचे तांदूळसुद्धा थोडे आणले होते. आणि आता संध्याकाळी फराळाला म्हणजे मी, मिस्टर आणि दीर असा तिघांचा आमचा उपवास होता, तर तिघांसाठी स्वयंपाक म्हणजे फराळाचा करायचा होता संध्याकाळी. बटाटेसुद्धा जास्त घेऊन आले होते, कारण बटाट्याची संध्याकाळी भाजीसुद्धा बनवायची होती. आणि असं हे दिवसभराच आपल्याला रुटीनची कामं असतात. आज खूप दमायला झालं होतं, आणि सकाळी लवकर उठून सगळं आवरून गेले होते आणि आल्यानंतरही मला सगळं आवरायचं होतं. फक्त मुलांसाठी स्वयंपाक थोडासा जो होता तो मी केला आणि त्यानंतर मग ही बाकीची कामं करायला घेतली. मटकी भिजत घातली, तर उद्या उपवासाला मटकी बनवायची होती, त्यासाठी छोले भिजत घातले संध्याकाळी मुलांना जेवण बनवण्यासाठी. आणि मग संध्याकाळच्या फराळाच्या स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केली. आता शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शूट केले, लाँग व्हिडिओमध्ये काही केलं नाही. शॉर्ट व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि अशी काही फराळाची माझी जी थाळी होती ती रेडी झाली होती. म्हणजे वरीचा तांदळाचा भात, त्यासोबत राजगिऱ्याची चपाती किंवा भाकरी बोलू शकता, बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी आणि त्यासोबत रताळाचे काप, असं सगळं केलं होतं. आता हे भरपूर प्रमाणात केलं नव्हतं, थोड्या थोड्या प्रमाणात केलं होतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी थोड्या थोड्या प्रमाणात खाणार होतो आम्ही. आणि देवाला कसं असतं, महाशिवरात्रीच्या दिवशी ना मी संध्याकाळी स्वयंपाकाची म्हणजे उपवासाच्या स्वयंपाकाची थाळी जी असते ना ती नैवेद्याला दाखवत असते दरवर्षी. आणि त्यासाठीच मी हे सगळे वेगवेगळे पदार्थ बनवले होते आणि आता दाखवून घेतले. आणि आमच्यासाठी सुद्धा हे आता म्हणजे आम्हाला फराळ करायलासुद्धा उपयोगी ठरणार होते. मुलांसाठी आज काबुली चण्यांची अशी थोडी रस्सा टाईप भाजी बनवली होती. आणि आता सगळा स्वयंपाक झाला होता. आता आवरून सगळं मी ना थोडा वेळ बसली होती आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करायचं आहे. सगळे म्हणजे एकत्र आल्यानंतरच फराळ करणार होतो आणि जेवणसुद्धा. तर आजचा दिवसही खूप जास्त दमल्यासारखं झालं, खूप थकल्यासारखं झालं, खूप बिझी गेला आजचा दिवस खरं तर. आणि इतकं थकूनसुद्धा ना माझ्यात थोडीशी एनर्जी जी बाकी होती तर ती मी युटिलाइज केली स्किन केअर करायला. खूप दिवस झालो ना शीट मास्क लावतच नाही आहे मी आणि त्यामुळे स्किनमध्ये थोडासा फरक दिसायला लागतो आहे. आठवड्यातून एकदा किमान लावला पाहिजे, पण 15 दिवसातून एकदा लावला तरी पण चालतो. पण आज म्हटलं चला लावून घेऊया. सगळं आवरलं होतं, भांडी वगैरे सगळीच कामं झाली होती. लोलो फक्त माझी वाट बघत होता झोपायला. मिस्टरही झोपले होते, प्रज्ञा झोपला होता, मी फक्त जागी होती आणि माझ्यासाठी लोलो. म्हणजे असं असतं ना की मी जागी असले की लोलोसुद्धा जागा असतोच असतो. त्याला माझ्याशिवाय काही झोप लागत नाही आणि करमतही नाही. आणि आई म्हणून खरंच मला खूप प्राऊडही फील होतं की आपलं बाळ आपल्यासाठी एवढं जागतं म्हणून खरंच छान वाटतं मलासुद्धा. तर आता हे सगळं लावून घेते छान असं. आणि मला असं वाटत होतं मास्क की खराब वगैरे झाला आहे का, पण बघितलं तर एक्सपायरी डेट होती, कारण हा खूप दिवस झाला होता हा आणला होता, म्हणजे 5-6 मास्क आहेत तर त्यातला हा I think मी थोडा जुना घेतला होता, पण तरी पण त्याची एक्सपायरी डेट 1 वर्षाची होतीच. तर आता हे लावून घेते छान, थोडं 15 मिनटं रेस्ट करते आणि त्यानंतर मग जाते झोपायला वगैरे. आणि आजचा जो व्लॉग आहे तो सुद्धा मी इथेच एंड करते. आज खूप काही नवीन गोष्टीही केल्या, येत्या व्हिडिओजमध्ये मी शेअरही करेन आणि अजून काही छान व्हिडिओज बनवण्याचाही प्रयत्न करणार आहे. माझा यूट्यूबवरती ना सगळ्यात जास्त पॉप्युलर झालेला व्हिडिओ जो होता ना घरच्या बजेटबद्दल, तर त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ नवीन बनवण्याचा विचार करते. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते.